महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. निवडणूक आयोगाने काही दिवसापूर्वी देशातील दोन राज्याच्या निवडणुका जाहीर केल्या, मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जाहीर करण्यात आली नाही. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक दिवाळीनंतरच होईल असं बोललं जातंय. शिवाय राज्यातील वातावरण महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळेच निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहे, असा आरोप राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान राज्यात सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील, कोणाला किती टक्के मतं मिळतील याबाबतचा नवा सर्वे समोर आला आहे. इंडिया टुडे सी वोटरचा mood of the nation survey समोर आला आहे. इंडिया टुडे आणि सी वोटरच्या मूड ऑफ the nation सर्वेनुसार महाविकास आघाडीला राज्यात एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळतील असा अंदाज आहे. तर दुसरीकडे महायुती एकशे वीस ते एकशे तीस जागांवर मुसंडी मारू शकते असा अंदाज आहे. मतांची टक्केवारी पाहिली असता महायुतीला बेचाळीस टक्के मतं मिळू शकतात, तर महाविकास आघाडीला चौवेचाळीस टक्के मतं मिळतील असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने त्रेचाळीस पॉईंट एकाहत्तर टक्के मतं मिळवली होती, तर महायुतीला त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मतं मिळवण्यात यश आलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडीला यश मिळेल असा या सर्वेचा अंदाज आहे. शिवाय महाविकास आघाडीला राज्यात एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीची महाराष्ट्रात सत्ता देखील येऊ शकते. याशिवाय या सर्वेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केवळ तीन पॉईंट एक टक्के लोकांनीच पसंती दर्शवली आहे.